maharashtra राज्यात आता ओबीसी समाज देखील राजकीय पक्षाची स्थापन करणार असल्याचा निर्णय घेण्यात आल्याची घोषणा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं याकरिता एकीकडे मनोज जरांगे पाटील हे लढा देत आहेत, तर त्यांच्या या मागणीला ओबीसी समाजाकडून तीव्र विरोध दर्शवला जात असतानाच आता ओबीसी जनमोर्चाने नवीन राजकीय पक्षाची राज्यात स्थापना करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईतील ओबीसी जनमोर्चाच्या marathi पत्रकार संघाच्या कक्षात झालेल्या राज्यस्तरीय बैठकीतून एकमतानं याबाबत ठराव संमत करण्यात आल्याचं ओबीसी जनमोर्चाचे नेते प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. ओबीसींच्या नवीन राजकीय पक्षाच्या एंट्रीने आता राज्यातील राजकीय समीकरण बिघडतील का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
केली आहे आणि त्यामुळं या उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या ठिकाणी ओबीसींचा आणि भटक्या मुक्तांचा एक नवीन राजकीय प्रवास आणि नवीन राजकीय पर्व जे आहे ते या ठिकाणी सुरू झालेलं या महाराष्ट्राला नव्हे तर उभ्या देशाला या ठिकाणी पाहायला मिळेल. कारण ही लढाई जी आहे ही लढाई लढायची आमची खरंच इच्छा नव्हती, पण पंच्याहत्तर वर्षामध्ये आमच्या वाट्याला जे आलं ते पाहून या ठिकाणी कुणीही जे आहे कुणीही या उद्विग्न अवस्थेमध्ये जाऊन या प्रस्थापितांच्या विरुद्ध आता ही राजकीय लढाई जी आहे ते रणशिंग आम्ही आज फुंकलेलं आहे. आम्हाला कल्पना आहे की आमच्याकडे साधनं नाही आहेत, आमच्याकडे पैसा नाही आहे, पण आमच्याकडं आमच्याकडे लोकशक्ती आहे, आमच्याकडं मतांची आमची शक्ती आहे, ती वोट बँकची आमच्याकडे आहे. ज्या मराठा वोट बँकेवरती जे काही राजकारण झालं गेलं आतापर्यंत त्या मराठा वोट बँकेसाठी आमच्या आरक्षणाचा घास घेईपर्यंत या ठिकाणी षडयंत्र रचण्यात आलं आणि आता त्यामुळं आता आमचा पक्ष जो आहे तो साठ टक्के मतदानाची वोट बँक असलेला पक्ष आहे. त्यामुळं आमच्या पक्षापुढं आता इतर कुठल्याही पक्षाचा, आता कितीही वर्ष जुना पक्ष असेल त्याचा निभाव लागेल अशी सुतराम शक्यता नाही. आमच्यासोबत आम्ही आमच्या ठरावामध्ये म्हटलेलं आहे की आमच्यासोबत ज्या दलित संघ म्हणजे जे आरक्षणवादी आहेत, ज्या संघटना आहेत, उदाहरणार्थ प्रकाश आंबेडकरांचा पक्ष आहे, त्यांनाही आम्ही आव्हान यापूर्वी केलेलं आहे, आजही आम्ही आव्हान करतोय की या या सत्तेच्या संपादनाच्या लढाईमध्ये या सगळ्या दलित बांधवांनी या सगळ्या ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या सोबत आपण या ठिकाणी येऊन लढावं आणि या सत्तेमध्ये जे आहे त्यामध्ये आपला सुद्धा वाटा जो आहे तो वाटा त्या त्या प्रमाणात, म्हणजे जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, या पद्धतीनं या होणाऱ्या सत्तेचं जे आहे ते वाटप आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, ज्या काही प्रमुख संघटना असतील, काही सेकंड कॅटेगरीचे दलित बांधवाचे हे असतील, काही संघटना असतील, त्यांना मी आवाहन करतो की पहा, या महाराष्ट्रामध्ये या ओबीसीच्या आरक्षणाचं तीन तेरा होताना सगळ्या ओबीसी आणि भटक्यामुक्त समाजाने डोळ्यानं पाहिलेलं आहे, उभ्या देशानं पाहिलेलं आहे. आणि या सगळ्या या आरक्षणाच्या लढाईमध्ये एक धनदांडगा असा मराठा समाज जो आहे तो सत्तेच्या माध्यमातून आणि स्वतः स्वतःच्या ताकदीच्या जोरावरती, दंडुकेशाहीवरती या ओबीसीच्या मुलांच्या भविष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या maharashtraमध्ये झालेला आहे. आणि त्यामुळे उद्विग्न होऊन हा ओबीसी आणि भटक्या विमुक्त समाज जो आहे तो आता या सत्तेच्या माध्यमातून या लोकांनी आमच्या आरक्षण सत्यानाश केलेला आहे. ती सत्ता जी आहे ती सत्ता जी आहे आता ओबीसी आणि भटके मुक्त ह्या मागासवर्गीय जमाती ह्या सगळ्या मिळून ही सत्ता जी आहे ते उलथून टाकून आता या ठिकाणी ओबीसी आणि भटक्या मुक्त आणि बारामुक्त राज्य जे आहे तो आणायचा निर्णय जो आहे तो आजच्या बैठकीत झालेला आहे. आणि त्यासाठी या ओबीसी आणि भटक्या मुक्तांचा स्वतंत्र पक्ष जो आहे तो पक्ष या maharashtraमध्ये स्थापन करण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी आम्ही केलेला आहे. तशा प्रकारचा ठराव जवळपास पावणे दोनशे जमातीचे अध्यक्ष जे आहेत त्या समाजाच्या अध्यक्षांनी मिळून या ठिकाणी तो ठराव संमत केलेला आहे. येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्यामध्ये लोकसभा आली, त्यामध्ये विधानसभा आली, या दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या ताकदीनं ज्या आहेत या ओबीसी समाज बांधव जे आहेत ते गावागावामध्ये लढल्याशिवाय राहणार नाहीत. आणि कुठल्याही परिस्थितीत या प्रस्थापित समाजाविरुद्ध ही आता आरक्षणाची लढाई आता राजकीय लढाईपर्यंत नेऊन नेऊन ठेपलेली आहे. आणि ही लढाई सुद्धा जी आहे ती आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. कारण ओबीसी आणि भटके मुक्त आणि यांची संख्या जर बघितली तर ती जवळपास साठ पासष्ट टक्क्याच्या आसपास जी आहे ती त्या ठिकाणी आहे. आणि तरीसुद्धा जे आहे या ठिकाणी या भटक्या मुक्त आणि ओबीसीचे आमदार जे आहेत ते निवडून येऊ देत नव्हते, त्यांना पाडण्याचं राजकारण इतके वर्ष झालं. या कोकणच्या पट्ट्यात बघितलं तर त्या ठिकाणी ऐंशी पंच्याऐंशी टक्के ओबीसी आहे, पण सगळे आमदार जवळपास मराठा, सगळे खासदार मराठा. अशा प्रकारे आमचं या लोकशाहीनं दिलेला, बाबासाहेब आंबेडकर घटनेनं दिलेला आम्हाला अधिकार जो आहे त्या अधिकारातून सुद्धा ह्या सत्तेचं जे काय वाटा जो आहे तो आमच्यापर्यंत येऊ दिलेला नाही. आणि म्हणून आम्ही सत्तेपासून वंचित राहिलो. आणि शेवटी आमच्या आरक्षण जे आमच्या मुलाबाळांचं जे काय गरिबांचं आरक्षण त्याचा सुद्धा घास या सत्तेच्या माध्यमातून घ्यायची पाळी आली. त्यावेळी मात्र आम्हाला पक्ष स्थापन करण्याशिवाय दुसरा आमच्याकडे दुसरा पर्याय पर्याय नव्हता.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.